धामणगाव रेल्वे बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ व महिलांवर होणाऱ्या वारंवार अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने शनिवारला स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज कडू व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नाना होनाडे यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकाळी 9 वाजतापासून काँग्रेस, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी काळ्या पट्ट्या बांधून आंदोलन केले. यावेळी श्रीकांत गावंडे, मंगेश ठाकरे, नाना देऊळकर, पंकज वानखडे, सुरेश निमकर, निलेश मुंडाने, विजय कोंबे, प्रदीप मुंदडा, चंदू डहाणे, अशोक कुचेरिया, संतोष गावंडे, अनिता मेश्राम, कविता गावंडे, बेबी उईके, मीनाक्षी ठाकरे, नितीन कनोजिया, संजय शेंडे, सुधीर शेळके, सुनील भोगे, सचितानंद काळे, विपिन ठाकरे, संजय इंगळे, अविनाश इंगळे, मुकुंद माहोरे, बबलू भेंडे, दिनकर जगताप, विलास धनवीज, ऋषी जगताप, आशिष शिंदे, समीर पाटील, राहुल ठाकरे, निवृत्ती वैद्य, रवी भुतडा, सतीश हजारे, विशाल रोकडे, मोहन चव्हाण, मंगेश बोबडे, नितीन देशमुख, प्रशांत हुडे, नंदकुमार मानकर, अजय तुपसुंदरे, संतोष पडसापुरे, मनोज तायडे, बाळू तायडे व मोठ्या संख्येत महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
विशेषतः बदलापूर शहरामध्ये 12 ऑगस्टला मुलींवर लैंगिक अत्याचार होतो. 13-14 ऑगस्टला मुलांच्या पालकांना माहीत होतं. 16 ऑगस्टला त्यांचं मेडिकल न करता जेव्हा ते पोलीस स्टेशनला जातात तेव्हा 12 तास त्यांना थांबवून घेतलं जातं, कारण ती शाळा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विश्वस्तांची शाळा आहे, RSSशी संबंधित शाळा आहे आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हे नोंदवायसाठी 12 तास वेळ केला जातो. आणि नंतर जनतेचा कोणत्याही नेत्याशिवाय जो उद्रेक होतो, स्वतःच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज टाकून जनता हजारोंच्या संख्येनं railway station, ST stand, रोडवर उतरते आणि नंतर मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला जाग येतो. त्या घटना तुम्हालाही मुली आहेत, मलाही मुली आहेत, नाती आहेत, बायका आहे, पोरी आहे, या सर्वांचं आयुष्य, यांचे शालेय जीवन, महाविद्यालयीन जीवन योग्यरित्या सुरक्षित राहावं, त्यासाठी सरकारनं त्वरित पावलं उचलावेत आणि महाविकास आघाडीच्या काळात मंजूर झालेला शक्ती कायदा जो राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी प्रलंबित आहे 2 वर्षापासून, त्याला तातडीनं मान्यता द्यावी. यासाठी महाराष्ट्र बंदचं आमचं नियोजन होतं, परंतु भारतीय जनता पक्षाचं पिल्लू गुणरत्न सदावर्ते हे हायकोर्टात गेले, ज्यानं ST महामंडळाचा सत्यानाश केला, ST कर्मचाऱ्यांना देशोधडीला लावलं, ST महामंडळाची बँक खाऊन टाकली, त्या भारतीय जनता पक्षाच्या पिल्लाच्या माध्यमातून यांनी आंदोलनाला स्टे मिळवला. यामध्ये भारतीय जनता पक्षाचाच हात आहे आणि ह्या महाराष्ट्र बंद कसा होणार नाही आणि जनतेचा क्षोभ कसा रस्त्यावर पाहायला मिळणार नाही याच्यासाठीचा भारतीय जनता पक्षाने केलेला हा बंदोबस्त आहे. आणि म्हणून आम्ही काळ्या फिती लावून सरकारचा निषेध करण्यासाठी शांतपणे इथे बसलेलो आहे.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.